मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्यात पुन्हा एकदा पेटलाय. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत सुरू केलेलं उपोषण तिसऱ्या दिवशी सुद्धा सुरूच आहे आणि राज्यभरातून आलेल्या लाखो आंदोलकांमुळे दक्षिण मुंबईत वाहतुकीचा गोंधळ निर्माण झालाय. आंदोलकांची संख्या आणि त्यांचा वाढता उत्साह पाहता हे आंदोलन पुढील काळात अधिक तीव्र होणार याची स्पष्ट चिन्ह आता दिसायला लागलेत. तर त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांनी केलेले एक वक्तव्य चर्चेचा विषय बनले. नेमकं ते काय म्हणाले तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मनोज जरांगे पाटील यांचं जे सध्या आंदोलन सुरू आहे त्याच पार्श्वभूमीवर राजकारणात नेहमीप्रमाणे आरोप प्रत्यारोपांचं वादळ उठलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी आंदोलनावर भाष्य करताना मराठा समाजाच्या प्रश्नांना थेट उत्तर देणं टाळलं आणि सर्व जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर टाकली. मराठा मोर्चा आणि आरक्षणासंबंधी सर्व स्पष्टीकरण हे एकनाथ शिंदेच देतील असं त्यांचं वक्तव्य होतं. मात्र या भूमिकेने मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी raj thackeray यांच्यावर नाव न घेता थेट वैयक्तिक टीका केली आहे. मराठ्यांच्या प्रश्नात raj thackeray विनाकारण का बोलतात? आम्ही कधी त्यांना विचारलं का की आमदार पळून गेले तेव्हा ते कुठे होते? पुण्यात किंवा नाशिकला ते कितीदा गेले याचा हिशोब आम्ही घेतला का? मग मराठ्यांच्या प्रश्नात का पडता, असा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय. यावर थांबून न राहता जरांगे पाटील यांनी raj thackeray यांच्या राजकीय प्रवासावर सुद्धा प्रहार केलाय.
दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं. त्याच्यानंतर विधानसभेत तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच दुरून उडीतो, तो पोरग पाडलं. हे म्हणजे हे raj thackeray म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरग आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो. असले ते कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.
या संपूर्ण घडामोडीतून काही महत्त्वाचे प्रश्न समोर येत आहेत, ते म्हणजे मराठा समाजाचा असलेला आक्रोश. आरक्षण हा केवळ कायदेशीर किंवा प्रशासकीय प्रश्न राहिला नाहीये, तर तो समाजाच्या अस्मितेशी जोडला गेलाय. यासोबतच राजकीय नेत्यांची भूमिका सुद्धा यामध्ये महत्त्वाची ठरते. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजकारणी एकमेकांवर टीका करत असले तरी मूळ प्रश्न सोडवण्यासाठी कोणी ठोस पावलं उचलताना दिसून येत नाहीये, अशी जनतेची भावना आहे. यासोबतच raj thackeray यांची अडचण नेमकी काय आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे नेहमीप्रमाणे टोमणे मारत रंगमंचावर येतात, पण त्यांची भूमिका समाजाच्या अपेक्षांना भिडते का, हा प्रश्न आता निर्माण होतोय. यासोबतच मनोज जरांगे पाटील यांचा आक्रमकपणा सध्या सर्वांनाच पाहायला मिळतोय.
मनोज जरांगे पाटील हे केवळ आंदोलनाचं नेतृत्व करत नाहीयेत, तर ते नेत्यांच्या विश्वासार्हतेवर सुद्धा बोट ठेवताना पाहायला मिळतंय. यामुळे त्यांचं आंदोलन केवळ मराठा आरक्षणापुरतं मर्यादित न राहता राजकीय समीकरणांना सुद्धा धक्का देताना दिसून येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आज तिसऱ्या दिवशी माध्यमांशी संवाद साधताना raj thackeray यांच्यावर टीकास्त्र डागलं. यासोबतच त्यांनी त्यांच्या आंदोलकांना काही महत्त्वपूर्ण सल्ले सुद्धा दिलेत. यासोबतच उद्या हे उपोषण अजून कडक करणार असल्याचं, तसेच पाणी सुद्धा बंद करत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. तर मनोज जरांगे पाटील हे पाणी सुद्धा बंद करणार असल्याने आता सर्वांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. तर यावर आता शासनाकडून कोणती भूमिका घेतली जाते का, कोणती ठोस पावलं उचलली जात आहेत का, याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय. तर हे सर्व जे प्रकरण आहे, खरं तर raj thackeray यांच्या वक्तव्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना टोमणा मारलेला आहे. पण raj thackeray नेमके काय म्हणाले होते ते सांगणारा एक व्हिडिओ पाहूया.
तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा. त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील. की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
तर संपूर्ण चित्र पाहता मराठा आरक्षण हा प्रश्न आता केवळ न्यायालयीन प्रक्रियेपुरता मर्यादित राहिलेला नाही, तो समाजाच्या असंतोषाचा केंद्रबिंदू झालाय. राजकारण्यांच्या भूमिका, त्यांचे परस्परांवरील आरोप आणि आंदोलकांचा वाढता दबाव हे सगळं मिळून राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. या संघर्षातून खऱ्या अर्थाने मराठा समाजाला न्याय मिळणार का, की हा मुद्दा पुन्हा राजकारणाच्या भोवऱ्यात अडकणार, हा प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे की या आंदोलनामुळे आगामी काळातील महाराष्ट्राचं राजकारण नक्कीच हलणार आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला निर्णय, यासोबतच त्यांनी राज ठाकरेंवर केलेली टीका, तसेच raj thackeray यांनी जे काल वक्तव्य केले की एकनाथ शिंदेच तुम्हाला सगळं काही सांगतील, याबद्दलची तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.